सानिध्यामध्ये अनेक वर्षापासून येऊन सुद्धा हा दुग्ध शर्करा योग खरं तर देर मगर दुरुस्त अशा पद्धतीनं आज उशिरा मिळालेला आहे आणि लाभलेला आहे. मी खरोखरच एकनाथ महाराजांच्या श्रीचरणी प्रथम वंदन करतो. या ठिकाणी सद्गुरू सुभाष महाराज यांच्या समाधीस्थळी वंदन करून, दत्तकृपेच्या चरणी वंदन करून थोडासा वेळ मला मिळाला. मध्ये अंबिका येडेश्वरीचं पण आज दर्शन झालं. आज हा दुग्ध शर्करा आणि खरोखरच सकाळपासून आपल्या सानिध्यात आल्यानंतर अत्यंत मनोभावे भाविक भक्त खऱ्या अर्थानं श्री गुरुच्या चरणी एक नतमस्तक होऊन आपल्या संकटाला कशा पद्धतीनं मात करावं याचं ज्वलंत उदाहरण आज मला बघायला मिळालं. अनेक कानाकोपऱ्यातून, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरील राज्यातून आपल्याकडे भाविक भक्तांचा ओढ या ठिकाणी लागलेला आहे. खरोखरच मी सुद्धा आपला एक भक्त या नात्याने, भाविक भक्त या नात्याने आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणाने मिळालेला आहे. असाच आशीर्वाद सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आपला लाभत राहावा हीच सदिच्छा या सर्व भाविक भक्ताच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं आपल्या या ठिकाणी आपलं मनापासून या ठिकाणी मी सुद्धा मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. खरोखरच आपल्या गुरु सानिध्याचा, साधू संतांचा हा साक्षात रूपी चमत्कार आज रोजी मला या ठिकाणी बघायला मिळाला. अत्यंत अडचणीत असलेला गोरगरीब वर्ग आज या ठिकाणी आपल्यासमोर आपल्या समस्या घेऊन या ठिकाणी समस्या अनुभव मंडपामध्ये या ठिकाणी आपण अविरतपणे आमच्या सर्व भाविक भक्तांना सेवा देत आहात. खरोखरच ही श्री दत्त गुरु कृपेची ही फार मोठी आमच्यासाठी एक पर्वणी आहे. आपला सुद्धा हा प्रवास खडतर प्रवास अशा डोंगराळ भागामध्ये अत्यंत दुर्गम परिस्थितीतील लोकांना या ठिकाणी येण्यासाठी सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा रस्ता व्हावा अशा पद्धतीची भूमिका आपल्या अंतर्मनामध्ये आहे. मी खरोखरच आपल्यासोबत नितीनजी गडकरी साहेबांच्या सोबत एक वेळ मीटिंग करून या ठिकाणी CSRच्या माध्यमातून आपण दर्शवलेला रस्ता सुद्धा या ठिकाणी मोठ्या स्वरूपामध्ये होईल याची मी खात्री देतो.
गुरूंच्या सानिध्यामध्ये खरोखरच मोठं संकट म्हणजे या महाराष्ट्राला सर्वात मोठं जर कोणतं संकट भेडसावत असेल तर ते आमच्या तरुणाईमध्ये व्यसनाचं संकट आणि व्यसनाधीनतेला आळा लोमटे महाराज यांच्या सानिध्यामध्ये खरोखरच अनेक संकट एका व्यसनामध्ये कशा पद्धतीने एखादा मुलगा परिवारामध्ये जन्माला यावा आणि तो मोठ्या झाल्यानंतर आपल्या मुलाबाळांना, पती पत्नीला, म्हणजे पती पत्नी दोघंजण चांगले राहावे, मुलं चांगली व्हावीत, मोठी व्हावीत, आईवडिलांचं पालनपोषण व्हावं, सुखाचा संसार व्हावा, अशी एक भावना प्रत्येक मनोमन कुटुंब प्रमुखाची असते. आणि त्या कुटुंब प्रमुखामध्ये जर एखादा मुलगा व्यसनाधीनतेकडे जर वळला, मग मात्र त्या कुटुंबाची काय हालापेष्टा होते हे त्या कुटुंबाला गृहीत धरल्यानंतर कळेल की काय यातना होते, त्या काय पत्नी म्हणून माऊलीला काय यातना होतात, मुलं असतील तर ते नशिबाला तर त्या मुलांची काय हालापेष्टा होते, आई वडील असतील तर त्या आई वडिलांना कुठल्या पद्धतीनं त्या मुलावर कशा पद्धतीनं बंधन घालता येईल आणि तो कसा व्यसनापासून दूर होईल यासाठी प्रयत्न करत असतात, परंतु ते साध्य होताना दिसत नाही. मात्र या ठिकाणी गुरुवर्य हबब एकनाथ महाराज लोमटे साहेब महाराजांच्या सानिध्यात आल्यानंतर, या आश्रमामध्ये आल्यानंतर, अनुभव मंडपामध्ये आल्यानंतर खरोखरच या ठिकाणी दारूच्या व्यसनाधीनतेची कमीत कमी 10 लाख लोक या ठिकाणी व्यसनाधीनतेपासून दुरावलेले आहेत आणि त्यांना मुक्ती मिळालेली आहे, त्यांचा सुखाचा संसार सुरू झालेला आहे. निश्चितच महाराज या ठिकाणी मी महाराष्ट्राच्या वतीनं मी आपले चरणस्पर्श करून या ठिकाणी वंदन करेन की हे अत्यंत मोलाचं काम, अत्यंत अद्भुत असं कार्य आपल्या सानिध्यामध्ये या अनुभव मंडपामध्ये होत आहे. खरोखरच आमचा महाराष्ट्र आपल्या पावन दर्शनाने आपल्या सानिध्यामध्ये निश्चित रूपानं सुखी समृद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. अशा व्यसनाधीनतेला दूर करण्याचं एवढं मोठं पर्वणी आपल्या गुरुवाणीतून, आपल्या दर्शनातून, आपल्या आशीर्वादातून हा चमत्कार रूपी साक्षात्कार आम्हाला महाराष्ट्राला लाभला. त्याबद्दल हे महाराष्ट्राचं भाग्य समजून मी निश्चित आपल्या या ठिकाणी मनोभावे या ठिकाणी पर्वणी अनेक आरोग्याच्या बाबतीमध्ये वेगवेगळ्या आजारापासून असेल, सुखा समाधानाने जगत असताना काय आलेल्या अडचणी असतील, वेगवेगळ्या सुख समृद्धीसाठी ज्या लागणाऱ्या आशीर्वादाच्या आशीर्वचन असेल, हे सगळं आपण या ठिकाणी उपलब्ध करून देतात. हा चमत्कार, दैविक शक्तीचा चमत्कार असाच आपल्या रूपाने आम्हाला लाभत राहो, हीच श्री गुरु दत्तचरणी मी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.